नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा असा अंडा मसाला राईस सांगणार आहे. तर हा खाल्ल्यानंतर तुम्ही बिर्याणी ही विसरून जाल, एवढा चविष्ट असा लागतो व याच पद्धतीने तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाल एवढे गॅरंटी तर मी देते. तर अगदी कमी साहित्यामध्ये व घरच्या साहित्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये आपण हे अंडा मसाला करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला सुरुवात करू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी बिर्याणीचे दोन वाटी तांदूळ घेतलेले होते, स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ व थोडासा बिर्याणी मसाला टाकलेला आहे व पा दोन वाटी पाणी ओतून शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. पाहू शकता छान असं शिजलेलं आहे. त्यानंतर इथे अंडी आहेत तर ती मी उकडून अशा प्रकारे कट करून घेतलेले होते. मोठ्या कढईमध्ये मी तेल दोन पळी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर ठेचलेला लसूण व दोन हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तोही छान असा कलर तो चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर क त्यानंतर चवीनुसार पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं, कारण भातात आपण आधीच मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर टोमॅटो टाकून एक चमचा घरकुल मसाला व एक चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपण जे कट करून घेतलेली अंडे आहेत तर ती टाकलेले आहेत. घरचा थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण जो राईस शिजवून घेतलेला आहे तर तो यामध्ये टाकून छान असं फास्ट गॅसवरती पाच ते दहा मिनटं मिक्स करून घ्यायचं. तयार झाला आपला अगदी चमचमीत व तेवढाच टेस्टी असा व बिर्याणीलाही मागे सारेल असा हा आपला अंडा मसाला राईस. तर नक्की करून पहा. छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं व खाण्यासाठी गरमागरम तयार आहे. अगदी बाहेर मिळतो तसाच होतो. recipe आवडल्यास नक्की सबस्क्राईब करावं. अशाच माझ्या नवनवीन recipe पाहत राहा. चला तर मग भेटूया छान अशा एक आपल्या नवीन recipe व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.